ते लोक ते लोकच नाही जाऊ देत दुसरं काय नाही.
नाही, तसं नाही, पण कु- असं कोणतंच हॉस्पिटल नाही की तिथे डॉक्टर नंबर देत नाहीये म्हणून.
काय पण नंबर आहेच नाही दादा इकडे. इकडे एवढं मोठं हॉस्पिटल, पण नंबर कुठे मागायला आपल्या. आताच बोललं तर तुम्ही बोलत आहे मला, तुम्ही नंबर द्या म्हणलं, मी कोणासाठी तुम्हाला बोलवते म्हणलं तर म्हणत होते नाही, म्हणत होते मी देणार नाही बोलत होते. कोणाचा नंबर नंबर कशाला पाहिजे बोलत होते.
नंबर काय तिथे काय दुसरं वगैरे काय करतात का ते अनलिगल चालू आहे का तिथे काही?
तिथे की नाही दादा, म्हणजे असं दादा तू कुठे आहे? नागपूरलाच आहे ना तू?
मी बीडमधून बोलतोय.
मग दादा तू नागपूरला होता ना, आता नाही आहे?
नाही नाही.
हो का?
हां.
आम्ही इथं नागपूरला इथे तर आपलं ते त्या हॉस्पिटलचं नाव कोविड हॉस्पिटल आहे, कोविड हॉस्पिटल.
Covid hospital.
हां हां, त्याच्या त्याच्यामध्ये आम्ही हॉस्पिटल.
तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहेत का तिथे?
हां, तिथेच आहे, हॉस्पिटलच्या बाहेरच आहे दादा, काढून दिला आम्हाला.
मग अ, तुम्ही डॉक्टरकडे द्या ना एखाद्या फोन.
नाही, डॉक्टरकडे वर्ष नाही तर काय तर काय करायचं, बाहेर आहे गेटच्या मी.
गेटच्या बाहेर काढले का डॉक्टरने?
हां, गेटच्या बाहेर म्हणूनच तर ना मग आम्हाला सकाळपासून जाऊ नाही देतात मुकेशकडे.
एक डॉ- कसं काय जाऊन देत नाही पेशंटला? पेशंटला तर भेटून दिलं पाहिजे ना नातेवाईकाला.
पेशंटला पेशंटला भेटून तर आपण येऊ शकतो ना दादा, पाच दहा मिनिटं बघून येऊ शकतो ना दादा.
हो बरोबर, येऊ शकतोच ना.
मग ते पण नाही बोलतात, ते लोक नाहीच बोलतात. माझ्या बाबाला तर एवढे बोलले ना, खूप बेइज्जत केलं त्या सिक्युरिटी गार्डनी एक माझ्या बाबाला. ते ते आमचं कोणीच नाही ना इकडे, म्हणून आमची बेइज्जतीवर बेइज्जती चालू आहे इकडे.
हां. ठीक आहे ठीक आहे त्यांचा.
उठा म्हणते, उठा म्हणते, नाही तर तुमचं सामान फेकून देणार, असं तसं, इकडे अलाउड नाही म्हणते. मग आता एवढ्या तुला मुंबईहून आलो तर आम्ही सामान कुठे ठेवायचं? वेटिंग रूममध्ये तर एवढी गर्दी आहे की जागा पण नाही तिकडे.
मग तर तुम्ही एक काम करा ना, कोणाकोण तरी नर्स वगैरे तिथे असेल ना त्यांच्याकडून तरी डॉक्टरचा नंबर घ्या ना मग.
ते लोक पण देत नाही ना दादा डॉक्टरचा नंबर, काय करायचं आता?
आणि असं कसं नेमकं हॉस्पिटल असं कसं आहे ते की नंबर देत नाहीये?
हा, नंबरच नाही देत. मी खूप वेळा मग बाहेर पण आतमध्ये जरा थोडं ना ते लोक तिकडून पाठवत आहेत.
आणि अवघडच आहे हॉस्पिटलचं मग त्या.
आता सगळे असे पाठवतात ना, थोडं बघायला पण नाही तर काय, आम्ही बाहेरच्या बाहेरच आहोत सकाळपासून.
नाही, नंबर जर नंबर जर डॉक्टरचा भेटला का तर बोलणं तरी होईल डॉक्टर सोबत, पण डॉक्टरच नंबर देत नाहीत म्हणल्यावर अवघडच आहे.
हो हो, मी तर बोलते कुठले पण डॉक्टर राहील तुला बोलायला देते मी, पण मला इकडे दिसलं पाहिजे कुठला तरी डॉक्टर. आता कोणा कुठे डॉक्टर पण नाही ना. एक मिनिट दादा.
हां ठीक आहे. हॅलो.
हां, बोला ना. काय म्हटलं सर?
Vishal Bhandare बोलतोय म्हणलं, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला ना.
अं, तर काय पेशंटला कोण आतमध्ये सोडत नाहीत?
पेशंट जेवढं एक जण आहे ना सर, I C यूमध्ये कोणाला सोडता येत नाही. एकच जण राहते.
अहो सर पण ते अहो सर पण त्यांना मेडिसिन द्यायच्यात ना.
मी काय म्हटलं, हा, तर मी त्यांना तेच म्हटलं की त्यांना बोलून घ्या.
आपण वरच्या व्यक्तीकडे मोबाईल नाही वाटल्यावर कशी बोलवणार खाली ते?
अरे आता मी त्यांची बॅग इकडे बाहेर ठेवतो, ते औषध देऊन वापस येईल इकडे.
ठीक आहे ठीक आहे, तेवढं आतमध्ये सोडा त्यांना.
हां, ठीक आहे, ठीक आहे. औषध घेऊन ये.
हो, पण सोडलं ना आतमध्ये तर सोडलं ना तुम्हाला?
हो हो, गोळ्या देऊन वापस ये म्हणते मी, गोळ्या देऊन वापस येते मग. हां हां हां, ठीक आहे ठीक आहे.
ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
Thank you हा दादा.
हा, welcome welcome.
हां हां.